हिवाळ्यात घरीच बनवा shengdanyachi chikki, रेसिपी जाणून घ्या. नमस्कार, Cooking Pair या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेंगदाण्याची चिक्की रेसिपी. थंडीच्या हंगामात शेंगदाणे खूप आनंदाने खातात. शेंगदाण्यांपासून बनवलेले पदार्थही या ऋतूत भरपूर खाल्ले जातात. या सीझनमध्ये तुम्ही शेंगदाणे आणि गुळापासून बनवलेली स्वादिष्ट आणि गोड चिक्की खाल्लीच असेल. चिक्कीची चव केवळ अप्रतिमच नाही तर ती आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. चिक्की ही गूळ आणि शेंगदाण्यापासून बनवली जाते. मात्र या हंगामात अनेक प्रकारच्या चिक्की बाजारात उपलब्ध आहे, जसे तीळ चिक्की, मुरमुरे चिक्की आदी. शेंगदाणा गुळाची चिक्की घरी बनवणेही सोपे आहे. चला जाणून घेऊया शेंगदाणा चिक्की बनवण्याची रेसिपी. चला साहित्य आणि कृती जाणून घेऊ. यासाठी लागणारे साहित्य: दोनशे पन्नास ग्रॅम शेंगदाणे, दोनशे ग्रॅम गूळ आणि लोणी. कृती: सर्वप्रथम गॅसवर पॅन गरम करा आणि त्यावर शेंगदाणे चांगले परतून घ्या. शेंगदाणे भाजल्यावर ते बारीक दळून घ्या. आता अर्धा कप पाण्यात गूळ घाला आणि घट्ट होईपर्यंत गॅसवर शिजवा. गुळाचा पाक पूर्णपणे घट्ट होईपर्यंत उकळवा. गुळाचा चांगला पाक तयार झाल्यावर त्यात शेंगदाणे घालून मिक्स करा. प्रत्येक ट्रेला तूप लावून घ्या. नंतर गूळ आणि शेंगदाण्याचे तयार मिश्रण ट्रेवर पसरवा. या मिश्रणाचा हलका जाड थर पसरवा आणि सर्व बाजूला समान रीतीने सेट करा. नंतर थंड होण्यासाठी सोडा. ते पूर्णपणे थंड झाल्यावर बर्फी किंवा इतर कोणत्याही आकारात तुकडे करा. शेंगदाणा गुळाची चिक्की तयार आहे. हवाबंद डब्यात साठवा. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी ऐकण्यासाठी आमच्या Cooking Pair या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.